Usha's Art नाशिकमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये मौसूद गुळाची लापशी बनवणार आहोत. पूर्वीच्या लोकांचं हे एक हेल्दी जेवण होतं. आज आपणही त्याचा समावेश आपल्या आहारात करून घेणार आहोत. सुरुवात करूया व्हिडिओला. लापशी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी लापशी घेतलेली आहे. लापशी म्हणजे गव्हाचे असे जाडे भरडे तुकडे असतात जे रव्यापेक्षा मोठे असतात. ज्या वाटीने लापशी घेतली आहे त्याच वाटीने मी इथे बाकीचे सर्व साहित्य घेतलेलं आहे. अर्धी वाटी मी सुकं नारळ किसून घेतलं आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, थोडे काजू बदामाचे तुकडे घेतलेत व थोडी बडीशेप मी कुटून घेतलेली आहे. ज्या वाटीने लापशी घेतली आहे त्याच वाटीने मी इथे एक वाटी गूळ घेतला आहे व 5 वाटी लापशी शिजण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण हे एकदम योग्य आहे व गुळाचं देखील प्रमाण योग्य आहे. याने लापशी बरोबर इतकंच पाणी शिजण्यासाठी लागतं एक वाटी लापशीसाठी व गोडीही भरपूर उतरते आणि लापशी ही गोडच छान लागते, त्यामुळे एक वाटी हे बरोबर प्रमाण आहे. तुम्ही जर फिकी खात असाल तर मग तुम्ही थोडंसं गुळाचं प्रमाण कमी करू शकता. आपण आता काय करूया, एक वाटी गूळ जो आपण घेतलेला आहे तो या पाण्यात मिक्स करून घेऊया, जेणेकरून गुळातलं जेही काही कचरा वगैरे, एखादी दगडाची राळ वगैरे असते ती आपल्या या पदार्थात जाणार नाही. गुळाचं पाणी करून घेऊया व त्यानंतर ते गाळून देखील आपल्याला घ्यायचं आहे. आम्ही आता पातेलं गॅसवर ठेवलं आहे. मस्त आता गूळ विरघळून घेऊया पाण्यामध्ये. 1-2 मिनिटामध्ये गुळाचं पाणी होऊन जाणार आहे. त्यानंतर आपण पुढे प्रोसिजर करणार आहोत. त्याआधी व्हिडिओ पूर्ण बघा. मौसूद ही लापशी कशी तयार होते भरपूर ट्रिक्सनुसार आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. व नवशिक्यांसाठी जर तुम्ही पहिल्यांदाच लापशी बनवत असाल तर अगदी परफेक्ट जमणार आहे या पद्धतीने तुम्ही लापशी बनवली तर. गुळाचं पाणी झालेलं आहे, आपण पातेलं बाजूला काढून ठेवलं आहे. आता गॅसवर पुन्हा बारीक गॅस चालू करून कढई ठेवून घेतली आहे व साधारण इथे मी छोटे 2 चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे. तुम्ही लापशी तेलात बनवली तरीही चालेल, परंतु साजूक तुपाने छान चव येते, रुचकर लागते, म्हणून मी इथे साजूक तुपाचा वापर करत आहे. साजूक तूप छान गरम झालं की त्यामध्ये आपण घेतलेली जी लापशी आहे ती छान आपल्याला परतवून घ्यायची आहे. छान मस्त खरपूस भाजून घ्यायची आहे. असा खमंग वास येतो लापशी भाजताना, त्यावेळी आपण समजून जावं की आपली लापशी छान भाजलेली आहे. लापशी भाजत असताना एक काळजी घ्यायची आहे, मोठा गॅस चालू करू नका, मंद आचेवरच तुम्हाला ही लापशी खरपूस भाजून घ्यायची आहे. जितकी खरपूस आपली लापशी भाजली जाईल तितकी त्याची चव जास्त छान येते. आणि पहिले जे पूर्वीचे लोकं होते, काही लग्न समारंभ असला की त्यांच्या जेवणामध्ये लापशी असायची. फार क्वचितच खूप श्रीमंत घराणं असेल तरच त्यामध्ये लापशी बघितली जायची, अशी माझी आत्या, माझी आजी आम्हाला सांगायची. तर आजही आपण हे पौष्टिक जेवण आज आपण करत नाही, परंतु आपल्या मुलांना यामध्ये भरपूर असे फायबर असतात, भरपूर असे हेल्दी जीवनसत्व असतात जे आपल्या आरोग्यासाठी आवश्यक आहे व खूप हेल्दी देखील हे फूड आहे. त्यामुळे आपण आठवड्यातनं किंवा महिन्यातनं एकदा तरी हिवाळ्यात ही लापशी करावी. लापशी छान भाजली की त्यामध्ये सुक्या नारळाचा जो किस व शेंगदाणे आहेत ते आपण यामध्ये टाकून घेऊया. हे दोन्हीही पदार्थ ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचे नसतील तर टाकले नाही तरीही चालेल, परंतु छान पौष्टिकपणा अजून वाढावा आपल्या लापशीचा म्हणून यामध्ये मी याचा समावेश केलेला आहे व चव देखील खूप छान येते म्हणून मी शेंगदाणे व सुकं नारळ यामध्ये वापरलेला आहे. दोन्हीही पदार्थ छान मस्त भाजून घ्यायचे आहेत. आपली लापशी देखील मस्त रंग चेंज झालेला आहे, छान खरपूस असा वास येतो आहे. लापशी व खोबरं किंवा आपण घेतलेले शेंगदाणे छान भाजले की त्यामध्ये करून घेतलेलं जे आपण गुळाचं पाणी आहे ते चाळणीने गाळून यामध्ये आपण टाकणार आहोत, कारण त्याच गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला लापशी शिजवून घ्यायची आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ एकदा चॅनलला भेट देऊन नक्की बघा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व व्हिडिओ पूर्ण बघा. तुमची मदत माझ्यासाठी महत्त्वाची असेल. आत्ता आपण घालून घेऊया छान गुळाचं पाणी मस्त. आपण लापशी जी आहे ती शक्यतो गुळातच बनवली जाते. तुम्ही साखरेतही तुम्ही बनवू शकता, परंतु गुळाची चव खूप अप्रतिम लागते लापशीसाठी, म्हणून इथे मी गुळाचाच वापर करत आहे व आपली लापशी देखील पौष्टिक होणार आहे. गूळ आरोग्यास उपयुक्त आहे, यामुळे खोकला वगैरे येत नाही, हाडं मजबूत होतात, जेवण पचन होण्यास मदत होते, त्यामुळे गुळाचा वापर मी इथे केलेला आहे. मस्त आपण सर्व गुळाचं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मिश्रण पुन्हा एकदा छान मिक्स करून घेणार आहोत. साजूक तूप तसेच गूळ तसेच लापशी या सर्व पदार्थांमुळे आपला आजचा हा पदार्थ म्हणजे आजची ही रेसिपी फार चवीला भन्नाट लागणार आहे. आणि अशी जर लापशी तुम्हाला जर खायची असेल ना तर तुम्ही सकाळी करून ठेवा, गरम गरम खाल्ली तरी छान लागते. परंतु मला तर 5-6 तास जेव्हा आपण लापशी केल्यानंतर 5-6 तास ठेवतो, ती जेव्हा छान मुरते त्यानंतर ती अप्रतिम लागते चवीला. इथे मी काजू बदामाचे तुकडे देखील टाकून घेतलेले आहेत व कुटलेली बडीशोप देखील मी यामध्ये टाकून घेतलेली आहेत. हे सर्व साहित्य मी पाण्यामध्येच का टाकते, कारण खूप जास्त मऊसूत शिजावे, ते देखील खाताना कचकच लागू नये, यामुळे मी हे सर्व आज सुरुवातीलाच टाकून घेतलेलं आहे. कारण ज्यावेळी आपण लापशी खाणार आहोत त्या लापशी शिजण्यासोबतच हे पदार्थ शिजल्यामुळे ते फार जास्त मऊ होणार आहे व आपल्या लापशीची चव देखील वाढवणार आहे. इथे मी अर्धा चमचा सुंठ पावडर व वेलची पावडर दोन्हीही टाकून घेतलेली आहे. तुम्ही सुंठ पावडर नाही वापरली तरीही चालेल, घरात जायफळ असतं, मस्त किसून जायफळ देखील टाकू शकतात. हे सर्व पदार्थ आता आपण पुन्हा मिक्स करून घेऊया व झाकण ठेवून आपल्याला ही लापशी छान बारीक गॅसच्या आचेवर छान मस्त शिजवून घ्यायची आहे. लापशी शिजण्यासाठी कमीत कमी आपल्याला 10 ते 15 मिनिट किंवा 12 मिनिट तरी इतका वेळ लागतो. खूप छान मऊसूत अशी आपली लापशी शिजत असते. आपण झाकण ठेवून घेऊया. मधून मधून आपल्याला चेक करायचे आहे, खालून मिश्रण लागणार नाही, करपणार नाही याची आपण काळजी देखील घेणार आहोत. साधारण 9 ते 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपण टाकलेलं जे पाणी होतं ते भरपूर असं शोषून घेतलेलं आहे लापशीने मस्त. थोडंसं पाणी अजून बाकी आहे व लापशी देखील थोडीशी कच्ची आहे. अजून आपल्याला एक 2-3 मिनटं पुन्हा एकदा मिश्रण हलवून छान लापशी शिजवून घ्यायची आहे. मी या 10 ते 12 मिनिटांमध्ये ही लापशी दर 2-3 मिनिटाला मिश्रण हलवून घेत होते, मिश्रण मिक्स करून घेत होते, जेणेकरून खाली लागणार नाही, करपणार नाही. तुम्हीही ही काळजी नक्की घ्यायची आहे. कोणी कोणी लापशी कुकरमध्ये देखील केले म्हणजे करतात, परंतु कुकरमध्ये म्हणावी अशी चव मिळत नाही आपल्या जेवणाला, कारण कुकरमध्ये जेवण उकडलं जातं, शिजलं जात नाही. उकडण्याला इतकी टेस्ट नसते इतकी शिजण्याला असते. म्हणून तुम्ही कढईमध्ये अशा काही गोष्टी केल्या तर त्याची जी चव आहे ती छान लागते, अप्रतिम लागते. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता भरपूर पाणी शोषून घेतले. आपण चेक करून घेऊया लापशी शिजलेली आहे की नाही. काही कण लापशीचे शिजलेले आहेत, काही कण थोडेसे कच्चे आहेत. तर मी पुन्हा एकदा वाफ देऊन घेणार आहे. आपली लापशी जवळजवळ शिजलेलीच आहेत मस्त. ही लापशी खाण्यासाठी फार उत्तम पौष्टिक अशी आहे. नाश्ता म्हणून किंवा जेवणातही गोडाचा एक पदार्थ म्हणून एखाद्या लग्न समारंभामध्ये काही कार्यक्रम असेल तर तुम्ही बनवू शकता. आपली लापशी तयार झालेली आहे मस्त. पुन्हा थोडीशी वाफ देऊन घेऊया, जेणेकरून त्यातलं सर्व पाणी आटवून जाईल आणि छान मोकळी अशी मौसूद आपली लापशी तयार असणार आहे. गरम गरम देखील ही लापशी फार जास्त चवीला अप्रतिम लागते. आपण घेतलेलं पाण्याचं प्रमाण तुम्ही बघू शकता अगदी योग्य झालेलं आहे. आणि तसेच सर्वात महत्त्वाचं, ही लापशी जर तुम्ही 5-6 तास आता भिजू दिली, म्हणजे अशी शिजलेली आहे, झाकण ठेवून बाजूला ठेवा. ती फार थंड झाल्यानंतर गुळाचं जे पाणी लापशी शोषून घेते, त्यानंतर खूप जास्त मऊ होते व पुन्हा गरम करून जर खाल्ली तर ती खूप चवीला अप्रतिम लागते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा. ही रेसिपी एकदा या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला याची चव फार आवडेल. व भेटूया नवीन रेसिपी व नवीन टिप्ससोबत. तोपर्यंत धन्यवाद.